जून दोन हजार पंचवीस हा महिना धनुराशीच्या लोकांना काय देणार आहे बरं? एखादी जुनी संधी पुन्हा समोर येण्याची शक्यता आहे. नवीन नोकरीसाठी अर्ज करणं फायदेशीर ठरेल. त्याचबरोबर प्रवासाच्या सुद्धा चांगल्या संधी मिळू शकतात. कुठल्या चांगल्या आणि कुठल्या आव्हानात्मक गोष्टी जून महिन्यामध्ये धनुराशीसाठी घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, धनुराशीचा स्वामी आहे गुरु महाराज. धनुराशीचे जातक उत्साही असतात, प्रामाणिक असतात, स्वतंत्र विचारांचे असतात, आध्यात्मिक झुकाव असलेले असतात. या लोकांना नव्या गोष्टी शिकायला आवडतं, अनुभवायला आवडतं, उत्सुकता भरपूर असते, स्वभाव साहसी असतो, त्यामुळे धोका पत्करून पुढे जातात. समाजात प्रतिष्ठा मिळवण्याची आणि ज्ञानात प्रगती साधण्याची त्यांना विशेष आवड असते. धनुराशीच्या लोकांच्या आर्थिक स्थितीबद्दल सांगायचं झालं तर जून महिन्यामध्ये ज्या व्यक्ती गुंतवणुकीच्या योजना करत आहेत त्यांनी विचारपूर्वक निर्णय घेण्याची गरज आहे. अचानक खर्च होण्याची शक्यता आहे. जून महिना असे खर्च घेऊन येईल जे तुम्ही आधी एक्सपेक्ट केले नव्हते. अचानक खर्च जून महिन्यामध्ये होऊ शकतो, तिथे लक्ष देण्याची गरज आहे. विशेषतः घरगुती बाबतीत किंवा आरोग्याशी संबंधित हा खर्च असणार आहे. मग यावर उपाय काय? तर महिन्याच्या सुरुवातीलाच तुमच्या खर्चाचं नीट नियोजन करा, पैशांचं नीट नियोजन करा आणि अचानक येणाऱ्या खर्चासाठी सुद्धा पैसे थोडे बाजूला ठेवा, कारण हा अचानक येणारा खर्च जर अत्यावश्यक असेल तर तो तुम्हाला करावाच लागेल. त्याची तयारी तुम्हाला आधीपासूनच करावी लागेल. आता बोलूया करिअरबद्दल. नोकरीबद्दल सांगायचं झालं तर कामात काही अडथळे येऊ शकतात. वरिष्ठांशी थोडा समजूतदारपणा तुम्हाला दाखवावा लागेल, समजून घेऊन पुढे जावं लागेल. पण सकारात्मक गोष्टीसुद्धा घडणार आहेत. जसं सुरुवातीलाच म्हटलं तसं एखादी जुनी संधी पुन्हा तुमच्या समोर येऊ शकते. त्याचबरोबर नवीन नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी हा काळ लाभदायक आहे. तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर अर्ज करू शकता. प्रवासाच्या संधी या काळात तुम्हाला मिळतील, ज्या तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. व्यवसाय करणाऱ्यांबद्दल सांगायचं झालं तर व्यवसाय विस्ताराची शक्यता आहे. व्यवसाय विस्तारासाठी नवीन करार होण्याची शक्यता आहे, परंतु जोखीम घेण्याआधी मार्केट रिसर्च करावा. विचार करून तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच निर्णय घ्यावा. भागीदारीतील व्यवसायात स्पष्टता ठेवावी. जुनी थकबाकी वसूल होण्याची शक्यता आहे. ही आणखीन एक चांगली गोष्ट धनुराशीच्या बाबतीत घडू शकते. कौटुंबिक जीवनात थोडासा तणाव जाणवू शकतो. थोड्याशा कुरबुरी कुटुंबामध्ये होऊ शकतात, पण व्यवस्थित संवाद साधून तुम्ही समस्या सोडवू शकता. नात्यात गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वेळोवेळी योग्य तो संवाद तुमच्या घरातल्यांशी साधा आणि ते गैरसमज दूर करा. खास करून तुमच्या मुलांसोबत असतील किंवा पालकांसोबत असतील किंवा तुमच्या जोडीदारासोबत असतील, कुठलेही गैरसमज निर्माण होऊ देऊ नका. योग्य त्या गोष्टींचे संवाद साधून तिथल्या तिथे निराकरण करा. घरात वृद्ध व्यक्तींच्या आरोग्याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
विद्यार्थ्यांसाठी हा महिना परिश्रमाचा ठरेल. अभ्यासात मन एकाग्र करणं गरजेचं असेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना काही सकारात्मक संकेत मिळू शकतात, पण मोबाईल, सोशल मीडिया यापासून दूर राहावं लागेल, कारण या गोष्टी तुम्हाला अभ्यासामध्ये व्यत्यय आणणाऱ्या ठरतील. आरोग्याच्या दृष्टीने पचन संस्था आणि मेंदूशी संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात. उदाहरणार्थ अपचन, थकवा, अनिद्रा यासाठी योग्य आहार आणि योग्य झोप घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर योग्य व्यायाम करणं सुद्धा गरजेचं आहे. धनुराशीच्या लोकांना जर काही आव्हानं त्यांच्या आयुष्यामध्ये जाणवत असतील तर त्यांनी गुरुग्रहाची उपासना करायला हवी, कारण धनुराशीचा स्वामी गुरुग्रह आहे. मग गुरुग्रहाची उपासना करताना तुम्ही दत्तगुरूंची उपासना करू शकता, स्वामी समर्थांची उपासना करू शकता किंवा पिवळ्या वस्त्रांचं दान करणं गुरुवारच्या दिवशी तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. गायीसाठी पिवळ्या चाऱ्याचं दान करणं सुद्धा लाभदायक ठरेल. गुरुग्रहाची उपासना करताना गुरुग्रहाचा जो मंत्र आहे त्याचा जप एकशे आठ वेळा रोज करता आला तर तुमच्या आयुष्यामध्ये गुरुकृपा होईल. काय आहे तो मंत्र? ओम ब्रूम बृहस्पते नमः हा तो मंत्र आहे. पण या सगळ्या गोष्टी करायला जमणार नसेल तर साधी सोपी गोष्ट आहे, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जर तुम्ही रोज अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा जसा जमेल तसा जप केलात तर स्वामींची कृपा होईल, दत्तगुरूंची कृपा होईल आणि गुरुचं पाठबळ तुम्हाला लाभेल. सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी तुळशीची सेवा करा, तुळशीला पाणी घाला, तुळशीला दिवा लावून रोज नमस्कार करा. त्याचबरोबर रोज सूर्योदयानंतर पाच ते दहा मिनिटं सूर्यनमस्कार करणं सुद्धा तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. आरोग्याच्या दृष्टीने आणि ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा सूर्यनमस्कार धनुराशीच्या लोकांसाठी लाभदायी ठरतील. मित्रांनो, उपाय भरपूर आहेत, पण हे सगळे उपाय तुम्हाला करायला जमणार नाहीत. अर्थात कुठलाही एक उपाय तुम्ही निवडू शकता, श्रद्धाभक्तीपूर्ण अंतःकरणाने करू शकता. उपाय सातत्याने करणं गरजेचं आहे. उपायामध्ये खंड न पडू देता तो रोज करणं आवश्यक आहे, तर त्या उपायाचा परिणाम आपल्याला दिसत असतो. तुम्हाला जर इतर राशींबद्दलही जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातले व्हिडिओसुद्धा आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत, ते नक्की बघा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.